kutubminarचे ते सत्य जे आपल्यापासून नेहमी लपवत गेले. kutubminar कोणी बांधला? सगळ्यांना असं सांगितलं जातं की kutubminar हा कुतुबुद्दीन ऐबक, ज्याला दिल्लीचा पहिला सुलतान देखील म्हणतात, त्याने साल 1206 ते 1200च्या मध्यंतरमध्ये कुतुब मिनारचा निर्माण केला, म्हणून याचे नाव kutubminar पडले. कुतुब मिनारची उंची 237 फूट म्हणजेच 72.5 मीटर आहे. पण हे खरं नाहीये. प्रत्यक्षात कुतुब मिनारचे नाव हे विष्णुस्तंभ आणि सूर्यस्तंभ आहे. याची निर्मिती 5व्या शतकात सम्राट चंद्रगुप्त विक्रमादित्य यांनी केली होती. 16,000 वर्षापूर्वी त्यांनी सूर्याच्या स्थानांचा आणि खगोलशास्त्र अध्ययनाचा अभ्यास करण्यासाठी हा सूर्यस्तंभ उभा केला होता. आता तुम्ही म्हणाल की हा मिनार 25 इंच झुकला आहे, तो का? तेही सांग, कारण त्यावेळी इथून सूर्याचा अभ्यास करण्यात आला होता. त्यावेळी 21 जूनला सूर्य आकाशातून आपली जागा बदलत असतानाही अर्धा तास त्या मिनारची सावली त्या जागेवरती पडली नव्हती. हे विज्ञान आहे आणि पुरातत्वीय पुरावे देखील. याचे दरवाजे उत्तराभूमिमुख आहेत, जेणेकरून रात्री ध्रुव तारा दिसू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, मुघल कधीही निर्माणकर्ता होऊ शकत नाही. त्यांना फक्त आपली मंदिरे कशी नष्ट करायची हे माहीत आहे.